हम्म. हम्म. शा, आज नीट जमतच नाहीये. बरोबरच आहे म्हणा, जिम मध्ये पार्टनरशिप वर्कआउट करणं बोरिंगच आहे. नाहीतरी आज आपला पार्टनर बिझी आहे ना.
मॅडम, मी काय म्हणतो,
जरा थांब रे, नीट पाणी तरी पिऊ दे. बोला.
जिकडे आध्यात्मिकता आहे तिकडे शारीरिक गरजा पण असणारच ना.
हो, ऑफकोर्स येस, पण
तुम्ही स्पिरिच्युअल अँगलनी सांगितलं ना तरी चालेल.
प्री मॅरिटल आणि पोस्ट मॅरिटल.
अगदी फिजिकल रिलेशन बद्दल नाही बोललात तरी चालेल. पण ते असतं ना, you understand ना?
संपदा, जरा प्लीज उठशील का?
हो, नाट्य रूपांतर.
आता हळू मागून हात पुढे घे. जयदीप, तू डोळे मीट.
अरे वाट लावून ठेवली असेल त्या काउन्सिलरची. नुसता धाड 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 धाड, बोलतीच बंद करून ठेवली असेल ती.
हा जयदीप, आता उघड डोळे. फिजिकल रिलेशनशिपमधल्या कुठल्याही कृतीमध्ये दोन्ही पार्टनर्स कम्फर्टेबल असणं अत्यंत गरजेचं आहे. तसं नसल्यास लॉंग टर्म प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात. एकमेकांशी सातत्याने बोलून, अधिक विश्वास संपादन करून कम्फर्ट लेवल वाढवणं महत्त्वाचं ठरतं. Thank you Sampada.
अरे काउन्सिलर, मला तुमचा विचार करून वाईट वाटते हो.
Any more questions?
Thank you madam, thank you.
हम्म. हम्म.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक बॉलिवूड कॅन्टीन प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.